तर आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राज्य कमिटीची आणि जिल्हा प्रमुखांची बैठक आज या ठिकाणी घेण्यात आली. आणि सध्या ज्या नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर नंतर येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि त्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर त्या निवडणुकीच्या संबंधामध्ये चर्चा करण्यासाठी आज सगळे प्रमुख इथं उपस्थित आहेत. एक तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका ही आहे की Republican Party of India Bharatiya Janata पार्टीचा जवळचा पहिला मित्र आहे. 2012मध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे असताना भीमशक्ती शिवशक्ती अशा पद्धतीचा एक्सपेरिमेंट झाला आणि भाजप, शिवसेना आणि आरपीआय एकत्र आले. आणि पूर्वी शिवसेना भाजपची युती असायची, नंतर आरपीआय त्यामध्ये आल्यानंतर त्याला महायुती हे संबोधण्यात आलं. आणि रिपब्लिकन पक्ष हा बीजेपीचा जुना मित्र आहे, त्यामुळं या निवडणुकीमध्ये बीजेपीने रिपब्लिकन पक्षाला काही जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. परंतु खंत या गोष्टीची आहे की महायुती फक्त बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिघांचीच असल्याची भूमिका मांडण्यात येते. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा एनडीएमध्ये आहे, महायुतीसोबत आहे, त्यामुळं रिपब्लिकन पक्षालाही जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अनेक ठिकाणी बोलणी सुरू आहे आणि काही जागा रिपब्लिकन पक्षाला सुटण्याची शक्यता आहे. पण आजच्या बैठकीमधला सूर असा आहे की जर बीजेपीने जागा आपल्याला दिल्या नाही तर काही ठिकाणी स्वबळावर सुद्धा निवडणुका लढण्याची भूमिका कार्यकर्त्यांची आहे. ज्याप्रमाणे बीजेपीला आपला पक्ष वाढवायचा आहे, शिवसेनेला आपला पक्ष वाढवायचा आहे, राष्ट्रवादीला आपला पक्ष वाढवायचा आहे, त्याप्रमाणे मला सुद्धा माझा पक्ष वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं स्वबळावर लढण्याची तेवढी आमची तर ताकद नाही. परंतु जर आम्हाला या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आम्हाला न्याय द्यावा, मुंबईसारख्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे एकदा 12 नगरसेवक होते, एकदा 4 नगरसेवक होते, एकदा 1 नगरसेवक होता आणि रिपब्लिकन पक्षाच्या शाखा मुंबईच्या जिल्ह्या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी आहे. त्यामुळं आम्हाला या निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी एकत्र येत आहे. तर त्यामध्ये रिपब्लिकन पक्षालाही एक 15 ते 20 जागा द्याव्या अशा पद्धतीची आमची मागणी आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 1, 2, 3 अशा जागा नगर परिषदेमध्ये द्याव्यात. जिल्हा परिषदेला 3-4 जिल्हा परिषद असतील, 7-8 पंचायत समिती असतील, अशा पद्धतीचा विचार करावा अशा पद्धतीची सूचना कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला न्याय मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांनाही मी बोललेलो आहे, नंतरही त्यांना बोलणार आहे. रवींद्र चव्हाण यांच्याशी मी बोलणार आहे. आणि काही ठिकाणी जर बीजेपीने जागा ते दिल्या नाही तर आपल्या महायुतीमध्ये असणारे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांच्यासोबतही काही ठिकाणी चर्चा होऊन त्यांच्यावरून जागा जर सुटत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा विचार करावा अशा पद्धतीची कार्यकर्त्यांची सूचना आहे. पण मी बीजेपीशी बोलणार आहे आणि बीजेपीकडून जर आम्हाला सर्व ठिकाणी जागा मिळाल्या तर शिवसेना राष्ट्रवादीसोबत जाण्याची आवश्यकता अजिबात नाही. त्यामुळं बीजेपी सोबतच राहण्याची आमची भूमिका आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं आगे पुढे जात आहे आणि त्यामुळंच रिपब्लिकन पक्ष हा एनडीएमध्ये आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची भूमिका भाजपसोबतच राहण्याची आहे आणि भाजपने आम्हाला सोबत ठेवावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
समजायची का की तुम्ही वक्तव्य केले की जर भाजपने तुम्हाला महानगरपालिका, नगरपालिका किंवा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर उमेदवारी नाही दिली किंवा सीट शेअरिंगमध्ये समावेश नाही झाला तुमचा, तर ही तंबी समजायची का भाजपला?
तर
तर ही तंबी समजायची का, इशारा समजायचा का भाजप?
इशारा समजायचा.
नाही, इशारा नाही, मी कधीच जाता जाता इशारा देत नाही. नाही, इशाराचा विषय तर नाही आहे. बीजेपी आपला मित्रपक्ष आहेच आहे, पण माझा सुद्धा पक्ष आहे, छोटा पक्ष आहे. माझ्यासोबत राहणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. माझ्या ताकदीवर मी माझे लोक निवडून आणू शकत नाही गोष्ट खरी आहे, पण भाजपला निवडून आणण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळं सिम्पॅथेटिकली आमचा विचार व्हावा अशी आमची भूमिका आहे. आम्हाला इशारा वगैरे द्यायचा नाही, परंतु भारतीय जनता पार्टी नक्की त्याचा विचार करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काही आकडे आहेत का? म्हणजे काही, म्हणजे एवढ्या आम्ही जागा मागणार आहोत, काही आकडे जाहीर करणार?
नाही, आकडे तर आता सगळे सांगता येणार नाहीत, पण सगळ्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी आपले जे जागा आहे त्या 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 ठिकाणच्या जिल्हा अध्यक्षांना, पालकमंत्र्यांना जे बीजेपीचे आहेत त्यांना दिलेले आहेत आणि अनेक ठिकाणी चर्चा तर सुरू आहे. 17 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, त्यामुळे 2-3 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये निर्णय होईल आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक लढण्याची तयारी आहे. त्यामुळं मला असं वाटतं की चर्चा सुरू आहे आणि अनेक ठिकाणी बीजेपी सोबत युती होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे.
आता सध्या महायुतीचं सरकार आहे, महायुती मिळून या निवडणुका लढत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर तुमच्यासोबत काही मन की बात नाही झाली का महायुतीची या निवडणुकीसंदर्भात?
नाही, मन की बात म्हणजे आता एक तर महायुतीची मिटिंग ज्या वेळेला होते त्यावेळेला आरपीआयला बोलवलं जात नाही आहे, म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे. मी माझ्या दौऱ्यामध्ये मी सारखा बिझी असतो, ही गोष्ट खरी आहे. बाकीचे जे आमचे इथले स्टेटचे प्रेसिडेंट आहेत, सेक्रेटरी आहेत, बाकीचे नेते आहेत, त्यांना महायुतीची मिटिंग असेल तर त्यामध्ये बोलावलं पाहिजे, पण बोलावलं जात नाही आहे. त्या ठिकाणी फक्त ते तीनच पक्षाची मिटिंग होते आणि आरपीआयला मात्र आम्हाला बोलवलं जात नाही, अशा पद्धतीची आजची परिस्थिती आहे. पण आता मात्र ते निवडणूक आल्यानंतर अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे. काही ठिकाणचं जे नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद आहे ते आरपीआयला सोडण्याचं अनेक ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं पाहूया, म्हणजे अनेक ठिकाणी युती होईल आणि आमचे ते शेकडो कार्यकर्ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
आठवले साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे की समन्वय समिती स्थापन झाली महायुतीची, तीन म्हणजे मंत्री त्यामध्ये, घटक पक्षांचे महत्वाचे नेते त्यामध्ये घेतलेले, पण आरपीआय आपल्या पक्षाचं त्यात कोणी नाही. हे आतापर्यंत नाही. यापूर्वी ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं त्या काळात तुमचे होते नेते मंडळी होते ते समितीमध्ये, तर त्यानंतर सत्ताधारी म्हणजे भाजप सत्तेत बसणं, मुख्यमंत्री झाल्यानंतर आरपीआयला डावललं जातं वारंवार. हे तुम्ही काय तुमच्या म्हणजे भाषणात बोलता किंवा अनेक वेळा माध्यमांसमोर देखील बोलता, पण याची दखल काय घेतली जात नाही?
दखल घेतली जात नाही कारण त्यांना असं वाटतं की आरपीआय छोटा पक्ष आहे. एकतर मोठे पक्ष म्हणून आता एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, एकाच्या 57 जागा आहेत, एकाच्या 41 जागा आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचा एक आमदार नाही. त्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल व आरपीआयची ताकद नाही. पण आपल्याला माहीत आहे की माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या चर्चेनंतर भाजप सेनेसोबत आम्ही गेलो आणि या MAHARASHTRA मध्ये सत्ता आणण्यामध्ये आरपीआयचा मोठा वाटा आहे. मुंबई महानगरपालिका 212 मध्ये आम्ही यांच्यासोबत आलो आणि त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं शिवसेना भाजपला मुंबईची सत्ता मिळालेली आहे. डावललं जाते असं म्हणता येणार नाही, पण बोलवलं जात नाही गोष्ट खरी आहे. त्या समन्वय समितीमध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी असायला हवी होती, पण ती दिली जात नाही. आमच्या मनातली खंत आहे आणि देवेंद्र फडणवीस त्यांचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जर भाजपाने जागा तुम्हाला दिल्या नाही रिपब्लिकन पार्टीला, तर तुम्ही युबीटी सोबत जायची तुमची भूमिका ही ठाम आहे का?
नाही काय
पण इतर विरोधी पक्षांसोबत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत तुम्ही जाणार का किंवा उद्धव त्यांच्याशी चर्चा करणार का?
विरोधकांसोबत चर्चा करू शकाल?
नाही नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत मी जाण्याचा प्रश्न अजिबात नाही आहे.
महाविकास आघाडी.
उलट त्यांना तिकडे घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं मी त्यांच्यासोबत जाण्याचा विषयच येत नाही आहे. मी महायुतीसोबत आहे, दिल्लीमध्ये मी NDAमध्ये आहे, त्यामुळं त्यांच्यासोबत जाण्याचा प्रश्न अजिबात येत नाही. काँग्रेस असेल किंवा उद्धवजी असतील, राज असतील किंवा आपले पवार साहेब असतील, त्यांच्यासोबत आम्ही अजिबात जाणार नाही.
आपल्या पक्षात महामंडळामध्ये काही नेते घेतले जाणार आहे का? कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक हा वेगळा विषय, पण महामंडळ संदर्भात देखील काही विचारणा झाली आहे का?
आता महामंडळाच्या संबंध आता महामंडळाच्या संबंधामध्ये चर्चा झालेली आहे आणि देवेंद्रजी यांच्याशी आपण बोललेलो आहोत आणि इलेक्शन नंतर ज्या महामंडळाच्या नेमणूक होणार आहे त्यामध्ये RPI एक दोन तरी अध्यक्षपद मिळावीत आणि काही सदस्यपद मिळावीत अशी मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. तर जानेवारीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आता संपल्या, जेवढ्या नेमणुका होतील त्यामध्ये RPIला नक्कीच संधी मिळेल अशी अपेक्षा आहे.
काल शरद पवार साहेब तुम्हाला भेटले एमसीएच्या निवडणुकीच्या संदर्भात, मी निवडणूक मतदानात तुम्ही गेला होता, तुमची भेट झाली, काही कानमंत्र दिलात त्यांनी तुम्हाला किंवा काही बोलणं झालं?
काय बोलणं झालं का?
कारण माध्यम सगळे होते तिथे.
दिल्लीमध्ये मन की बात करता, मुंबईमध्ये मन की बात काही होते
नाही नाही, MCच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांच्यासोबत आमची भेट झाली, पण आमचं सेट काय झालेलं नाही, त्यामुळं त्यांची भेट झालेली आहे. पण एक गोष्ट चांगली आहे की MCच्या निवडणुकीमध्ये सगळे पक्ष एकत्र आले होते आणि त्यामध्ये मी मतदार आहे, त्यामुळे मी सुद्धा त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे.
नाही? आठवले साहेब तुम्हाला
काल जाता जाता पवार साहेब मला भेटले होते, ते जाता जाता मला भेटले आणि मी येता येता तिथे मला भेटले.
आठवले साहेब, हा प्रश्न या अनुषंगाने होता कारण की बऱ्याच मतदारसंघामध्ये असं होतंय, असं पिंपरी चिंचवड किंवा पुणेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष एकत्र येताना दिसत आहेत या निवडणुकीच्या निमित्तानं. त्याची सुरुवात चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे. तिथल्या स्थानिक नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष एकत्र आले.
मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकतर अशा पद्धतीनं युती होणं योग्य नाही असं माझं मत आहे. अजितदादा पवार हे जर महायुतीसोबत आहे, पवार साहेब जर महाविकास आघाडीमध्ये आहे, तर अशा पद्धती युती होणं योग्य नाही. पण अनेक वेळेला अशा आघाड्या होतात आणि अशा आघाड्यामध्ये सगळे पक्ष एकत्रित येतात. पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेमध्ये असतानाही अनेक वेळेला ते एकमेकाच्या विरोधामध्ये लढत होते आणि स्वराज्य संस्था ते कधीच एकत्र लढले नाही. पण स्थानिक अशा पद्धतीच्या आघाड्या झालेल्या आहेत आणि त्यावेळेला राष्ट्रवादी आणि बीजेपी एकत्र आलेले आहेत, कुठे काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आलेले आहेत, अशी उदाहरणं पूर्वीच्या काळामध्ये पाहिलेली आहेत. तशी कदाचित दोन पवार एकत्र या निवडणुकीमध्ये येत असतील तर अजितदादांना एवढीच नम्र विनंती आहे की त्यांनी फक्त या निवडणुकीपुरतं एकत्र यावं. निवडणूक झाली की त्यांनी पुन्हा आमच्यासोबत यावं.
साहेब, एक प्रश्न असा आहे की पुणेतील जे जमीन खरेदी प्रकरण आहे त्यामध्ये पुणे जमीन खरेदी प्रकरणामध्ये पार्थ पवारचं नाव समोर आलं आणि त्यानंतर अंजली दमानिया यांनी पुरावे देत उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा अजित पवारांचा त्यांनी मागितला आहे.
आता शेवटचा मला हा
यावर तुम्ही कसं पाहता या प्रकरणाकडे?
तुम्ही कसं बघता या प्रकरणाकडे?
नाही, मला असं वाटतं की अंजली दमानिया यांच्याबद्दल मला आदर आहे. त्या एक सामाजिक वर्कर्स आहेत, ते अनेक वेळेला आवाज उठवत असतात. पण हे गोष्ट खरी आहे की महारत्नाच्या जमिनी कुणाला विकता येत नाही आहे. विकायची असतील तर मंत्रालयाची परवानगी घ्यावी लागते. आणि 300 कोटीची जमीन जी आहे ती आपली 1800 कोटीची जमीन आहे ती 300 कोटीला घेण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याची चौकशी जी आहे ती चौकशी साठी अधिकारी नेमलेले आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जे दोषी आढळले त्यांच्यावरती कारवाई करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण या निमित्तानं माझी मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय बावनकुळेंना नम्र विनंती आहे की MAHARASHTRA मध्ये महारत्नाच्या असंख्य जमिनी, हजारो एकर जमिनी या अनेक ठिकाणी बळकावण्यात आलेल्या आहे. याचा आढावा घेण्यासाठी एखादी बैठक ठेवावी आणि महारत्नाच्या जमिनी ज्या ज्या ठिकाणी इतर ठिकाणी गेलेल्या आहेत त्या जमिनी परत कराव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि पुण्याची घटना ही अत्यंत सिरियस आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे.
साहेब, उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण आता जे प्रकरण घडले,
साहेब, शेवटचा प्रश्न साहेब, उद्या
मला वाटतं की राजीनामा द्यावा,
जर प्रकरण जर ते कोणी आढळलं तर आपण राजीनामे घेतलेले आहे मंत्र्यांचे.
दोषी पण तेच आणि तपासी अधिकारी पण तेच, असं एकंदरीत प्रकरण आहे.
मला असं वाटतं की काय अजितदादाने राजीनामा देण्याची अजिबात आवश्यकता नाही. अजितदादांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. मला या संबंधामध्ये काही माहिती अजिबात नव्हती आणि दोषींवरती कारवाई व्हावी अशी मागणी अजितदादांनी केलेली आहे. त्यामुळे अंजली दमानिया यांनी मागणी केल्याबरोबर कुणी राजीनामा देणार याचा अजिबात नाही आहे. मला वाटतं की अजितदादांच्या राजीनाम्याची आवश्यकता नाही.
बिहारमध्ये मतमोजणी होणार आहे, नेमकं तुम्हाला काय वाटते, कुठली सरकार बिहारमध्ये बनणार आहे?
तो तुम्हाला धक्का देईल.
आता जे एक्झिट पोलचे रिपोर्ट आलेले आहे त्याप्रमाणे बिहारमध्ये मोठी हॅट्रिक होणार आहे आणि त्या ठिकाणी एनडीएला प्रचंड असं बहुमत मिळणार आहे. नितीश कुमार त्या ठिकाणचे मुख्यमंत्री होणार आहे आणि अनेक लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीची शंका आहे की बीजेपी नितीश कुमारना मुख्यमंत्री करणार आहे का? तर त्याचं उत्तर एकच आहे की अनेक सभांमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी नितीश कुमार हेच मुख्यमंत्री राहणार आहे. आमचं एनडीए सरकार आल्यानंतर ही भूमिका मांडलेली आहे. आणि बिहारचा झालेला विकास, बिहारला दिलेलं नवीन पॅकेज, त्या ठिकाणच्या महिलांच्या अकाउंटमध्ये टाकलेले 10,000 रुपये, 1 कोटी लोकांना सरकारी नोकऱ्या देण्याचं आश्वासन, अशा अनेक जे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक गोष्टी चांगल्या होत्या आणि त्यामुळे भरभरून 69% मतदान त्या ठिकाणी परवा झालेलं आहे. त्यामुळं त्याचा फायदा आम्हाला एनडीएला होणार आहे आणि एनडीए त्या ठिकाणी सत्तेवर येईल आणि नितीश कुमार हेच त्या ठिकाणी मुख्यमंत्री बनणार आहेत. 2020 मध्ये बीजेपीच्या 78 79 जागा निवडून आल्या होत्या आणि नितीश कुमार यांच्या 45 जागा निवडून आल्या होत्या. तरी सुद्धा माननीय प्रधानमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं होतं. पण बीजेपीवर शंका घेण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. त्या ठिकाणी नितीश कुमार हेच मुख्यमंत्री बनतील आणि आम्हाला उद्या जे मतदान होणार, मतमोजणी होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच आम्हाला बहुमत मिळेल आणि एनडीए त्या ठिकाणी सत्तेवर येईल असा मला विश्वास आहे.